वाव, तुम्ही बघू शकता किती खरपूस असे आपले छान भाजून झालेले. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे कोथिंबीरचे कटलेट बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊ. आज आपण इथे कोथिंबीर टिक्की बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी लागणारं साहित्य दाखवते. इथे मी बीन्स घेतलेले, बारीक असे गोल कट करून घेतलेले, एक बटाटा असा किसून घेतलेला आहे, एक मोठी वाटी भरून इथे कोथिंबीर घेतलेली, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेले, एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, अर्ध गाजर इथे किसून घेतलेले, दहा बारा कढीपत्त्याची पानं इथं चिरून घेतलेली आहे. सर्व आपल्या कोथिंबीर टिक्कीला लागणारं साहित्य. तुम्ही कधी अशी कोथिंबीरची टिक्की खाली नसेल तर इथे आवर्जून बघा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. कप भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेले आहे, एक छोटा कप भरून इथे तांदळाचं पीठ ॲड केलेले आहे, इथे धणेपूड टाकून घेतलेली आहे, वरून इथे जिरेपूड टाकून घेतलेली आहे, चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे छान भिजवून घेणार आहोत. ते थोडं थोडं पाणी घालून आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जो बटाटा किसून घेतला होता तो टाकून घेतलेला. त्यानंतर इथे बीन्स आणि हिरवी मिरची जी चिरून घेतलेली ती आपण इथे टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता टाकून घेत आहोत. इथे गाजर टाकून घ्यायचं आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे आपण भरपूर सारी इथे कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे आपण कोथिंबीर टिक्कीला भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची, त्याच्यामुळे आपली कोथिंबीर टिक्की खूप टेस्टी लागते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही अशी बनवून बघा कोथिंबीर टिक्की खूप छान लागते. नेहमी आपण वडी बनवतो, या वेळेला जरा वेगळा प्रकार बनवून बघा तुम्ही, मुलांनाही आवडते आणि खायला पण खूप चविष्ट लागते. तुम्ही बघू शकता इथे आपलं छान मिक्स झालेलं आहे. इथे पाण्याची आवश्यकता असेल तर थोडं पाणी ॲड करायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ ते पण इथे तुम्ही टाकू शकता. जर आपल्या घरामध्ये डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही हे दुसरी पीठं पण टाकून हे बनवू शकता. आपलं आता इथे छान मिक्स झालेलं आहे. इथे आपण आता बनवायला घेऊया. गॅस चालू केला, त्याच्यावर असे दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे आपल्याला. ते आपण असे इथे लहान लहान असे सोडून घ्यायचे आपल्याला.
तुम्हाला इथे लहान मोठे कटलेट हवे असेल, जसे हवे तसे तुम्ही इथे सोडून घ्यायचे. तुम्हाला जर इथे डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकतात. मी इथे दोन तीन चमचे तेलामध्येच फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त असे फ्राय होतात इथे. तुम्ही आवर्जून बनवून बघा कोथिंबीरचे असे कटलेट. तुम्हाला लहान हवे असेल तर तुम्ही इथे लहान पण बनवू शकता. मी इथे थोडेसे मोठे बनवून घेतलेले. दिसायला किती छान दिसत आहेत, खायला पण तेवढेच टेस्टी लागतात. तुम्ही हे कोथिंबीरचे कटलेट बनवून बघा, खूप छान लागतात. नेहमी आपण मेथीचे बरेच प्रकारचे कटलेट बनवतो, भोपळ्याचे, कांद्याचे, काकडीचे. तुम्ही या वेळेला कोथिंबीरचे असे कटलेट बनवून बघा. आता आपण बघूया खालच्या साईडने झाले का. वाव, तुम्ही बघू शकता किती खरपूस असे आपले छान भाजून झालेले ते आपले झालेले असे सोडून घेऊया. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लगेच बनवा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आपल्या चॅनलवर बरेच मी इथे थालीपीठ, कटलेट ह्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे, त्या पण तुम्ही बघू शकता. जर आवश्यकता असेल तिथे वरून थोडंसं तेल तुम्ही ॲड करू शकता. आणि पुढचे सर्व कोथिंबीरचे कटलेट मी असेच बनवून घेणार आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.